शंभूराजांच्या मृत्यूनंतर त्यांचे तुकडे कोणी शिवले? 11 मार्च 1689चा तो काळा दिवस. वडू तुळापूर येथे संभाजीराजांना हाल हाल करून ठार मारले. आधी त्या औरंग्याने शंभूराजांचे डोळे काढले, जीभ छाटली, संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली व त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला. त्यानंतर शंभूराजांचे एक एक अवयव वेगळं करून औरंग्याच्या आज्ञेवरून त्यांचे तो तुकडे केलेला देह इंद्रायणी व भीमा नदीच्या काठी टाकून देण्यात आला. आतापर्यंत राजांचे शौर्य आणि धैर्य पाहणारी इंद्रायणी व भीमा नदी देखील आज राजांचे तुकडे झालेला देह आपल्यात सामावलेला पाहून जणू रडत होती. ते विखुरलेले तुकडे पाहून जणू तिचंही हृदय तुटत होतं. राजाचं ते शौर्याने भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होतं. त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळे त्या भीमा इंद्रायणीचे पाणी देखील थरारत होतं. शंभूराजांचा देह छिन्न विच्छिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता. इतका शूर राजा, पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या त्या तुकड्यांपाशी जाण्याची कुणाची हिंमत होत नव्हती. औरंग्याने तसा आदेशच काढला होता. त्याने फरमान सोडलं होतं की कोणी जर का शंभूराजांच्या शरीराला हात लावला तर त्याचे देखील तेच हाल होतील जे राजांचे झाले. औरंग्याने दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यांवरील लोक देखील इंद्रायणीच्या काठी जायला घाबरत होती. रात्रभर ते शरीराचे तुकडे तेथेच पाण्यात तसेच पडून होते. आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू पाहत होती. अरे, ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवनदान दिलं त्याच्यासाठी पुढे व्हा, असं जणू आव्हान करत होती. पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते. पाहता पाहता सकाळ झाली. रात्रीचा तो गुडूप अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणं सर्वत्र पसरू लागली. त्या गावात राहणारी जनाबाई ही परतणीस म्हणून काम करत होती. ती पाटलांच्या घरी कपडे धुवायचे काम करत असे. नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलांच्या घरचे कपडे घेऊन नदीच्या काठी घेऊन गेली. जेव्हा ती धुणं धुवायला बसली तेव्हा तिला रक्तानं माखलेले तुकडे नदीच्या काठी पडलेले दिसले. तिला प्रथमतः कळलंच नाही की ते तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजाचे आहेत. तिला असे वाटले की एखाद्या मेंढराचे तुकडे तिथे पडलेले असावेत, कारण तिने जवळ जाऊन पाहिलं नव्हतं. कपडे धुत असताना एक आतडं तिच्या हाती आलं. तेव्हा तिने ओरडून म्हटलं की माणसानं साऱ्या लाजा सोडल्या, आता अशी आतडं देखील पाण्यामध्ये सोडायला लागले. तेव्हा तिथे जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला की हे आतडे आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलाचे म्हणजेच संभाजी राजांचे आहेत. काल औरंग्याने राजांचे तुकडे करून या पाण्यात फेकले. तू तिथे जाऊ नकोस, नाहीतर औरंग्याची लोकं येतील आणि तुला पकडून नेतील.
सारी लोक आज घरात दडून बसली आहेत. आपल्या संभाजी राजांच्या शरीराचे तुकडे हे ऐकल्याबरोबर तिच्या डोळ्यातून घडाघडा पाणी वाहू लागलं. ती तशीच उठली आणि गावाकडे पळाली आणि दामाजी पाटलांच्या वाड्यात आली. आता सर्वत्र शंभूराजांच्या मृत्यूची बातमी पसरली होती. बघता बघता सर्व गावातील लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमा झाले होते. आपल्या राजाची अशी निर्दयी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते. प्रत्येक जण जणू अश्रू गाळत होता. तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते. ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या शिवाजी महाराजांच्या लेकाचं रक्त हाडमास आपल्या गावात आलेलं आहे. ते असंच नदी किनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसून आहोत, या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे. गोरखनाथांचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला, तुमचं बोलणं खरं आहे आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसावे, आपल्याला हे शोभून दिसत नाही. तेव्हा तिथे असलेले दामाजी पाटील म्हणाले, आपल्या शिवाजी राजांनी आपल्यावरती, आपल्या मुलाबाळांवरती, आपल्या मुलखावरती केलेले उपकार कमी आहेत का? आज त्यांच्या लेकराचा आतळ, त्याचा कोथळा गाव शिवाराच्या बाहेर पडावा आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसावे, हे आपल्याला शोभून दिसत नाही. तेव्हा तेथे असलेले दामाजी पाटील म्हणाले, तुम्ही सर्व म्हणताय ते खरं आहे. जितकं तुम्हाला वाईट वाटत आहे त्यापेक्षा जास्त मला वाईट वाटत आहे. पण करणार काय? गावाच्या सभोवताली 4-5 लाख मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे. त्या बादशहाची ताकद खूप मोठी आहे. शंभूराजांच्या पंचक्रोशीतील साऱ्या गावातील लोक गप्प बसलेली आहेत, तर मग आपणच का पुढाकार घ्यावा? हे सारं ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले. सगळेजण झोपून गेले. झोप तर तशी कुणालाही येत नव्हती. सगळेजण विचारांच्या गुंत्यामध्ये होते. पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दी बाई होती. तिने आपल्या राजासाठी काहीतरी करावे असे मनाने पक्क केलं होतं. ती सरळ पाटलिनीच्या वाड्यावर गेली. तिने आजूबाजूच्या स्त्रियांना देखील गोळा केलं. शिवाजीराजे आणि संभाजीराजांविषयी अनेक गोष्टी सांगून ती एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागले. राजांच्या आठवणीने सगळ्यांचे काळीज हेलावून गेले होते. असे बोलता बोलता रात्र बरीच झाली. पण आपण काहीतरी केलं पाहिजे ही एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती. तेव्हा त्या पाटलीनबाईनं मंदिरातील गोरखनाथ बुवांना बोलावून घेतले. हे सारं पाहत असणारा तो गोविंद पुन्हा तेथे येऊन पोहोचला. त्याने आपल्या हातातली काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला. थोड्या वेळाने जनाबाई बोलू लागली की जर आम्ही संभाजी महाराजांची मांस गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिली तर बादशहा करून करून आम्हाला काय करणार? गाव जाळेल इतकंच ना. आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली. तेव्हा गोरखनाथ महाराज देखील म्हणाले की आपल्या येथे रिवाजाप्रमाणे जर का आपल्याला आपल्या चावडीत किंवा नदी किनारी एखादा बेवारस मृत शरीर जरी आढळला तरी आपण त्याला अग्नी दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे असं आपल्या शास्त्रांमध्ये सांगितलेलं आहे. तेव्हा लांबूनच त्या गोविंदने आवाज दिला की येथे तर आपल्या शिवाजी महाराजांच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडलेले आहेत आणि आम्ही मात्र सगळे नर्मदासारखे बांगड्या घालून गप्प बसलो आहोत. ज्या राजांनी आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही आणि इथं आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत. हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू माय भवानी सरसरली. चला, नदीकाठी आपल्या राजाचे तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्निसंस्कार देऊया. सर्वत्र एकच आवाज उठला. सर्वत्र काळाभोर काळोख होता. पण त्यावेळी त्या सर्व लेकींच्या मनात मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता. साऱ्या जणी आपल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या. तो होणारा कलका दामाजी पाटलांच्या कानावर देखील गेला. आतमध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले. तो आपल्या पत्नीस म्हणाला, कारभारीणबाई, हे काय चालवलं आहे? बादशहाच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे कळतंय का तुम्हाला? तेव्हा पाटलीण म्हणाली, माझ्या शिवाजी राजांच्या लेकराचे मांस घारी गिधडांना देण्यापेक्षा आपण आणलं तर काय वाईट? असं गाव आणि असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर. निघतो आम्ही. पाटलीण रागानेच वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबर जनाबाई आणि त्या गावातील सर्व स्त्रीशक्ती देखील झपाट्याने बाहेर पडल्या. त्यांची पावलं नदीच्या दिशेने झपाझप पळू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होते. सर्वजण नदीकाठी पोहोचले. सर्वत्र काळाभोर अंधार होता. शिवाय गावाभोवती पडलेला बादशहाच्या फौजेची भीती देखील होती. बायांनी पाठीमागे पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती. या पुरुष मंडळींमध्ये दामाजी पाटील देखील होते. रात्रीची वेळ असल्यामुळे औरंग्याचे सैनिक गाढ झोपी गेले होते. सर्व गावकरी दबकत दबकत त्या नदीच्या किनारी आले. तिथे त्यांनी कुडाचा आग पेटवला. मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले. राजांचे कान, बोटे, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपल्या डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजांचे मांसाचे तुकडे, शरीराचे अवयव गोळा केले. त्या अंधारात त्या मांसाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले. काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली आणि कुणी शेणकूट आणलं, कोणी लाकूड फाटा आणला. दहनाची सर्व तयारी झाली. पण तेव्हा मात्र सर्वांना एकच प्रश्न पडला, राजाची चिता रचायची कुणाच्या जागेत? दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला देखील तयार होते, पण त्यांची जमीन ही कोसभर अंतरावर होती. त्या जागेतून बादशहाचा तळ देखील अगदी जवळच होता. बाकीची जमीन मालक आपल्या जमीन देण्यासाठी घाबरलेले होते. सर्व गाव एकमेकांमध्ये कुजबुजत होता. लोकांची ही कुजबुज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला.
गाव शिवाराजवळच्या आपल्या जमिनीकडे त्याने बोट केलं आणि म्हणाला, ही आम्हा महारांची वतनी जमीन आहे. येथे आमच्या जमिनीत अग्नी द्या शंभूराजांना. समजा पुढे जाऊन बादशहाच्या लोकांचं संकट आलं तर आम्ही कुठेही निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटात घुगऱ्या खाणारा राजा आहे आपला शंभूराजा, हे आम्ही विसरू शकत नाही. मग तिथे त्या गोविंदांच्या जागेमध्ये सरण रचलं गेलं. बादशहाची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती, म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरणाताट्या पोरांना तिथे उभे करून लक्ष ठेवायला सांगितलं. अचानक वैरी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेरच आडवा गोफणीचा दगडाने मारा. प्राण गेले तरी चालतील, पण अग्निसंस्कारांमध्ये अडथळा येता कामा नये, असं फरमान दिलं. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिले. शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडाधडा पेटू लागली. त्या ज्वाला त्या काळाकुट्ट आसमानाला भेदू लागल्या. सगळे गावकरी ढसाढसा रडत होते. स्त्रिया धाय मोकळून रडत होत्या. लोक गुरासारखे हंबरडा फोडत होते. तर रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठे आलास रे पाखरा, अरे शंभूराजा. सर्वांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. तांबडं फुटायच्या आधी चिता विझवली गेली. शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले. शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली. गोविंद महार म्हणजे रायप्पा महार यांचा मावस भाऊ. त्या जनाबाईचे, राधाबाई पाटलींचे, त्या गावातील लोकांचे आणि ते गोविंदा महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. तो मरणारा औरंग्या इथेच मेला, पण आपले शंभूराजा मात्र अमर झाले.